शिरपूर आगाराच्या एस टी चालकाला शिर्डीमध्ये भर रस्त्यात अडवून शिवीगाळ करीत धक्काबुक्कीचा प्रकार घडला असून या प्रकरणी साईबाबा संस्थानचा कंत्राटी कर्मचारी राहुल बाळासाहेब नवले याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की शिरपूर आगाराची एस टी बस शिर्डी येथे आली असता बस क्रमांक एम एच चौदा बावीस डबल शून्य चा चालक रमेश भालचंद्र राठोड बस शिर्डी बस स्थानकातून बाहेर काढत असताना काहीही संबंध नसताना दुचाकीवरून आलेला आरोपी राहुल नवले मागून येत बस थांबवून मला खाली खेचत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, तसेच मोबाईल फोन फेकत फोडून काही लोकांना बोलवून घेत दमबाजी केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये सदर चालकाच्या फिर्यादीवरून राहुल बाळासाहेब नवले, राहणार बेलापूर, तालुका श्रीरामपूर याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचवीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, बाराशे बासष्ट, अकराशे बावन्न, तीनशे बावन्न, पस्तीसशे बारा, तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी राहुल नवले हा साईबाबा संस्थानच्या एक हजार रूम भक्तनिवास येथे कंत्राटी सुरक्षा रक्षक म्हणून नेमणुकीस असून तो संरक्षण अधिकारी यांच्यासाठी साई मंदिर येथे कामकाज पाहत असल्याची माहिती समोर येत आहे. व्हीव्हीआयपींच्या दिमतीला कर्तव्यास असल्यानं नवलेची मुजोरी वाढत चालली होती अशी ही चर्चा असून त्यातूनच त्यानं कर्तव्यावर असलेल्या एस टी चालकाला भर रस्त्यामध्ये अडवत दमबाजी केल्याचं उघड झालंय. घडल्या प्रकारानंतर साईबाबा संस्थान प्रशासनानं त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणीही होत आहे. खबर भारत मीडियासाठी अमोल कोते, शिर्डी.